रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. विषय असा आहे, अं, माझं पोरगं जातं गांधी तिकडीला शाळेला, इयत्ता आठवीला. काल आता दोन दिवस त्यानं माझ्या मोठ्या चिरंजीवनं सुरेश बापूंच्या बरोबर तुम्हाला दाखवतो, हे सुरेश बापू त्यांच्यावर दोन दिवस झालं माझ्या पोरानं शेळ्या राखल्या. आणि मी असं जे व्हिडिओ बनवतो तर आमच्याच गावातली पोरं त्याला म्हणते, तर तुझ्या बापाला काय कामधंदा नाही, त्यामुळे तुझा बाप व्हिडिओ बनवत फिरतो. मग मला काय म्हणायचं, जे म्हणते का नाही त्याला <clears throat> मग त्यांच्या बापाने करून दाखवा व्हिडिओ बनवून. जर त्यांच्यात एवढा दम असला का नाही, त्यांच्या बापाने व्हिडिओ बनवून दाखवावं. तुम्ही माझ्या पोराला जसं बोलता का नाही, जे त्याच्या बापाने बी असं माझ्यासारखं करून दाखवा, मी पाठ थापडतो. मी इथनं पुढं जर त्यांच्या बापाने जर असं व्हिडिओ बनवलं, जे म्हणणार आहे त्यांच्या बापाने, <clears throat> मी इथनं पुढं कधीच व्हिडिओ टाकणार नाही, तुम्हाला कधीच दिसणार नाही, मी तुमच्या यूट्यूबला दिसणारच नाही, माझं अकाउंट बंद करून टाकेन. पण त्यांच्या बापाने व्हिडिओ बनवलं पाहिजे, जे माझ्या पोराला नाव ठेवते त्यांच्या बापाने व्हिडिओ बनवलं पाहिजे. का तर तिसनं वाटलं पाहिजे कसं आपण पोरासनी पण त्या वाटलं पाहिजे कसं आपण या पोराला नाव ठेवायचे, कशाबद्दल ठेवायचे. का तर मी व्हिडिओ बनवतो म्हणून माझ्या पोराला नाव ठेवते, मग तुमच्या बापानं बनवून दाखवा व्हिडिओ. तेवढा कुणाच्याही कुणाचाही काम नव्हतं बरं का मित्रांनो, माझंही काम नव्हतं. पण मी आठ ते नऊ महिने या सुरेश बापूला विचारायचं, त्यांच्याबरोबर रोज डोंगराला असताना उगीच कॅमेरा घ्यायचा आणि उगीच इकडे झाड झळकवायचं आणि तिकडं सात ते आठ महिने मी प्रॅक्टिस करत होतो, तेव्हा मला आज कुठं कॅमेऱ्याच्या पुढं बोलायला यायला लागले. नाहीतर काय कुणाचंही काम नाही. येणं त्यानं म्हणायचं आम्ही बनवू, त्यानं अहो बनवून दाखवा, तुम्ही बनवणार मला खूप आनंद होईल, तुम्ही बनवायला लागलात, मी माझा अकाउंट डिस्पॅच करून टाका. पण ते कुणाचंही काम नाही, नुसतं बोलायचं नसते. तर ज्या पोरं माझ्या पोराला चिडवतात त्यांनी त्यांच्या आईबापांनी त्यांच्या पोरांनीच सांगावं की बाबा पोराला त्याच्यात चिडवू नका, का तर त्याचा बाप करतोय ते तुम्ही आम्ही करू शकत नाही, ते त्याचा बाप करतो. फक्त हे त्यांना जाण पाहिजे बरं का. आता शाळेतली गोष्ट शाळेतच असती. माझे पोरगं रडून मला सांगायला लागलं, आप्पा अमका तमका मला चिडवतो, अमका तमका मला असं म्हणतो तसं म्हणतो. माझे पोरगं मला सांगत होतं, म्हणून मी आज तुम्हाला सांगतो मित्रांनो, का तर ज्यांचं जे पोरं बघते ना त्यांना बी कळायला पाहिजे. तुम्ही नाही बघितलं तर काय माझ्यावर फरक पडत नसतं. ज्या माप दुनिया मला बघणार आहे, माप दुनिया, दुनियात सगळी लोकं मला बघतील, तुमच्यावर तुमच्या जीवावर अवलंबून नाही बरं का. हे नेहमी डोक्यात ठेवा की आम्ही बघितलं तर तुम्हाला सब गरजच नाही हो, तुम्ही नाही बघितलं तरी चालेल. मी कधी तुम्हाला म्हणलंय का माझा चॅनल बघा म्हणून? मी कधी कुणाला असं म्हणलं नाही की तुम्ही माझा चॅनल बघा काय बी करून. मला कुणाची गरज नाही, ध्यानात ठेवा. मी आहे ना, तुम्ही नाही बघितलं, दहा जणांनी नाही बघितलं, वीस जणांनी बघून, पर दुनियात लोक मला बघतात का नाही, त्यांना माझा स्वभाव आवडतो म्हणून ती लोक बघतात मला. ध्यानात ठेवा. सदतीस तीन हजार सातशे माझं सबस्क्रायबर ते ध्यानात ठेवायचं मित्रांनो. तुम्ही असं म्हणू नका की याला कोण बघत नाही म्हणून, अरे सगळी जग दुनिया बघते. फक्त माझ्या मुलाला जे लोक त्रास देतात ना त्यांना हे कळायला पाहिजे की आपण सुद्धा व्हिडिओ बनवून दाखव, मग बघतो मी त्यांच्या.
बघा सुरेश बापूला विचारा, आज मी दोन दिवस बरं का मित्रांनो, मी दोन दिवस शाळेकडे नव्हतो, ते माझं पोरगं एवढं सगळं जित्राप घेऊन माझं येत होतं. का तर त्याला माहिती आहे आपल्या परिस्थितीत जाण आहे पोराला माझ्या, म्हणून ते शाळा घेऊन याचं दोन दिवस. आज मी म्हणतो आप्पा तुम्हाला कंटाळा असला आला असला तर राहू द्या, मी जातो आज शहराकडे, पण शाळेत नाही जात आज. तरी म्हणे नको बाळा तू शाळेत जा, उगीच तुझ्या परत जास्त गैरहजेरी लागली तर तुला परीक्षेला एक्झामला बसून द्यायची नाही. म्हणून आज पोराला दिलंय शाळेत पाठवून. मी तर मला काय शौक आहे का त्या पोराची शाळा बुडवून घरात बसवायला, त्याला शेरडाकडे लावायला? सांगा तुम्ही मित्रांनो. अशी वेळ प्रसंगी मदतीला उभं राहतंय म्हणून हे घर व्यवस्थ वेळ प्रसंगी उभं राहतंय म्हणून चालतंय सगळं. जर ते जर वेळ प्रसंगी उभं राहणार तर काय करणार मी सांगा? माझ्या मला कोण आहे पाठिंबा? मला कोणाचाही नाही, फक्त माझं पोरगं, माझा भाऊ, मी आणि माझी मंडळी आणि एक बारका छो बारकं पोरगं आहे ते. आम्ही तिघंच एकामेकाला, चौघं जण आम्ही एकामेकाला होतो, दुसरं कोण कोणाला होत नाही. आज माझं पोरगं आहे म्हणून मी आज इथवर आलो ध्यानात ठेवायचं. मला ज्यावेळी पॅरली झाला तर त्यावेळेला पोराचा जन्मही झाला नव्हता, पण त्यावेळेला जरी असतं पोरगं माझं मोठं तरी त्याने माझी भरपूर सेवा केली असती. आज घरी गेलो, माझं पाय दुखत नसलं तरी माझं बारकं पोरगं येऊन पाय तुडवतं. का ताप्पा तुम्ही रानात आलाय, घरात गेल्या गेल्याच पाणी देते मला. दोघं भाऊ भाऊ कुणी बी असू दोघातले, मी घरात पोचलो पोचलो की पहिलाच पाण्याचा तांबा आणून हातात ठेवते. तसं तुमच्या घरात तुमचं मुलगा दे मुलं देते का हातावर पाणी तुमच्या, बरं का? ह्यासाठी सांगतो, चिडवणाऱ्यांनी दहा वेळा विचार करायचा बोलताना पोराला माझ्या. मी व्हिडिओ बनवतो म्हणून नाही की मला शौक आहे, मला एक आवड आहे ह्या क्षेत्रात उतरायची म्हणून मी या क्षेत्रात उतरलो बरं का मित्रांनो. आणि मला पैशाची लालूच वगैरे काय नाही, पण मला आवड आहे म्हणून मी या क्षेत्रात उतरलो. की मला पैसे मिळायसाठी उतरत नसतोय कोण. जर तुम्हाला असं वाटतं की त्याला पैसे मिळते तर तुम्ही बनवा, तुम्ही टाका, तुम्हालाही कळेल किती त्रास होतो ते. मी पहिलंच म्हणायचो सूरज सरांनी आमच्या, कशाला मला या क्षेत्रात उतरताय, मला कोण बघणार आहे आणि कोण ओळखणार आहे. तुम्ही रोज व्हिडिओ आप्पा बनवत जावा, तुम्हाला दुनिया ओळखणार. दुनिया काय म्हणते त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मी माझ्या पोराला सांगतो कोण काय म्हणते बाळा त्याच्याकडे बघायचं नाही, पण आपण आपलं काम चालू ठेवायचं. जर हत्ती रस्त्याने निघाला असला, कुत्री शंभर भुकते तर म्हणून हत्ती त्यांच्या पाठी लागतो का मित्रांनो? ते तुम्ही मला सांगायचं. मग असंच आहे. मग काय गरज आहे का माझ्या त्या बारक्या मोठ्या लेकराला चिडवायची की तुझा आप्पा व्हिडिओ बनवतो, तू व्हिडिओमध्ये नसतोस, तू कुठं आहे घालाय जातोयस असं म्हणते पोरं. सांगा बरं त्या पोरानं काय म्हणायचं सांगा. आता ते शाळेत आलं, मी असं दिवसाचा रानात व्हिडिओ बनवते, ते कसं येणार व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा फक्त मला.
जर माझं कुठं चुकत असलं तर मला कमेंट करून नक्की तुम्ही सांगा की हे हे नाही तर तुम्ही चुकताय, त्यामुळे तुमचं चूक असल्यामुळे आम्ही त्या पोराला असं बोलतो. तुम्ही कमेंट म्हणून क- करून मला सांगायचं की बाबा इथं इथं चुकताय तुम्ही, म्हणून आम्ही तुमच्या पोराला बोलतो. पण असं लहान लेकराला बोलायचं नसतं. तुमच्या जर दम आहे ना, तुम्हाला जर वाटतं का नाही माझं कुठं चुकतंय, <clears throat> तुम्ही गावातला असो परगावचा असो, फोन करून सांगा. माझा नंबर आहे सगळ्यांच्याकडे. मला फोन करून सांगायचं असं नाही असं होतंय, तुझ्याकडनं अशी चूक होती. ते बोलाय काय भ्या वाटते का माझं? का खातोय का मारतोय तुम्हाला? तुम्ही असं का लेकराच्या मागं माझ्या लागतं? माझ्या लेकराला कोण बोल.